श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, उद्या आहे कृष्ण जन्माष्टमी, त्याचबरोबर श्रावणातला चौथा सोमवारसुद्धा आहे आणि चौथ्या सोमवारी कृष्ण जन्माष्टमी आल्यामुळे हा अत्यंत शुभ योग बनत आहे. आपण प्रत्येकजण श्रावणी सोमवारचं व्रत तर करतोच आणि त्याचबरोबर श्रीकृष्ण जन्माष्टमीचं व्रतसुद्धा करत असतो. असं म्हटलं जातं की श्रीकृष्ण जन्माष्टमीचं व्रत केल्याने 1000 एकादशींचं पुण्य आपल्याला मिळत असतं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी या चारपैकी तुम्हाला कोणतीही एक वस्तू घरी घेऊन यायची आहे. त्याच्यामुळे तुमच्या आयुष्यातील खूप गोष्टी बदलायला सुरुवात होईल. तुमच्या आयुष्यामध्ये जर विघ्न असतील, वारंवार नको त्या गोष्टी घडत असतील किंवा नवरा बायकोंमध्ये पटत नसेल तर तुम्ही यापैकी एक वस्तू नक्की तुमच्या घरी घेऊन या आणि तिचं पूजन करा. अशा कोणत्या गोष्टी आहेत तर ते जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा आणि आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. तर बघा, उद्या आहे कृष्ण जन्माष्टमी. आपण भगवान श्रीकृष्णांचा जन्मदिवस म्हणून कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी सण साजरा करत असतो. आता कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी दिवसभर आणि रात्रभर आपल्याला उपवास करायचा असतो, व्रत करायचं असतं. हे व्रत करत असतानाच काही सेवा आपल्या हातून घडल्या तर ते नक्कीच उत्तम मानलं जातं. त्याच्यामुळे उद्या सकाळी लवकर उठावं, आंघोळ करावी. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही काही वस्तू टाकू शकता, जसं की हळद असेल, गंगाजल असेल किंवा मग इतरही फुलांच्या पाकळ्या असतील, गुलाबजल असेल, अशा काही वस्तू टाकून तुम्ही आंघोळ करू शकता, ज्याच्यामुळे आपलं मन शुद्ध होतं आणि आपली काही पापेसुद्धा नष्ट होतात. मग त्याच्यानंतर आपलं जे देवघर आहे ते साफ करायचं आहे आणि देवघरामध्ये सर्व देवतांची व्यवस्थित अशी पूजा करायची आहे. श्रीकृष्णांना म्हणजे बाळकृष्ण जे आपल्या देवघरामध्ये प्रत्येकाच्या देवघरामध्ये असतात तर यांना पंचामृताने आपल्याला अभिषेक घालायचा आहे. त्याच्यानंतर जलाने अभिषेक घाला, त्यांची मूर्ती जी आहे ती स्वच्छ करा, तिला छान असे कपडे परिधान करा. त्याच्यानंतर दिवसभरामध्ये कधीही जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही यापैकी कोणती तरी एक वस्तू घरी घेऊन या. तुम्ही ती वस्तू अगोदरच्या दिवशी आणली तरीसुद्धा हरकत नाही, कारण आपण अगोदरच्या दिवशी बरीचशी तयारी करून ठेवत असतो. पण ती वस्तू आणल्यानंतर तुम्ही पूजेमध्ये नक्की मांडा. तर अशा कोणत्या वस्तू आहेत, त्यापैकी कोणती वस्तू तुम्हाला योग्य वाटेल ती तुम्ही घेऊ शकता. तर सर्वात पहिली गोष्ट आहे ती म्हणजे बासरी. श्रीकृष्णाच्या हातामध्ये नेहमी आपल्याला बासरी आढळते आणि ही बासरी जी आहे ती आपल्या घरामध्ये असणं अत्यंत शुभ मानलं जातं.
धन येण्याची लक्षणं मानली जातात आणि त्याचबरोबर घरामध्ये शांती निर्माण होण्यासाठी, त्याचबरोबर नवरा बायकोमध्ये वादविवाद कमी होणं, कलह कमी होणं याचं हे लक्षण असतं. त्याच्यामुळे ज्या व्यक्तींना शक्य असेल त्या व्यक्तींनी उद्या नक्की आपल्या घरामध्ये बासरी घेऊन यायची आहे. आणि ही बासरी तुम्ही जेव्हा पूजन करता तर तेव्हा तुम्ही भगवान श्रीकृष्णांसमोर ठेवायची आहे. त्याच्यानंतर तुम्ही पूजा झाल्यानंतर ही बासरी आपल्या घरामध्ये कुठेही एखाद्या चांगल्या जागी ठेवू शकता. पण ही बासरी तुम्ही पूजेमध्ये ठेवल्यामुळे तुमच्या घरातले काही विघ्न दूर होतात, नवरा बायकोंचे संबंध चांगले होण्यास सुरुवात होते. दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे मोरपीस. मोरपंख हे नकारात्मकता दूर करण्यासाठी अत्यंत प्रभावी मानले जातात आणि असे मोरपंख तुम्ही तुमच्या घरी उद्याच्या दिवशी जर घेऊन आलात तर नक्कीच त्यांचा फायदा होतो. आपल्या देवघरामध्ये मोठा असा मोरपंखांचा गुच्छ लावला तर ते अतिशय उत्तम मानलं जातं. त्याचबरोबर मोरपंखांचे भरपूर असे उपाय आपण करू शकतो. आपली मुलं जिथे झोपत असतात किंवा जिथे अभ्यास करतात तर त्या ठिकाणी आपण मोरपीस लावू शकतो. हे मोरपीस लावल्यामुळे मुलांचं मन शांत होतं आणि त्यांचं अभ्यासामध्ये लक्ष लागतं. त्याचबरोबर कर्जमुक्तीसाठी सुद्धा मोरपंखांचा उपाय केला जातो. एखाद्या व्यक्तीला चांगली झोप लागत नसेल, त्या व्यक्तीला सारखे नकारात्मक विचार येत असतील तर अशावेळी त्या व्यक्तीने आपल्या उशीखाली एक मोरपीस रोज घेऊन झोपायचं आहे. असं सलग काही दिवस केल्यानंतर त्या व्यक्तीला चांगली झोप लागते आणि तिच्यामधली सर्व नकारात्मकता जी आहे ती निघून जाते असं सांगितलं जातं. तर हे मोरपीस जे आहेत ते तुम्ही तुमच्या घरी श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी घेऊन येऊ शकता. तुम्ही ते कितीच्या संख्येने घेऊन यावेत तर तुम्ही ते 5, 7, 11, 9 असे कितीही घेऊन येऊ शकता आणि आपल्या भगवान श्रीकृष्णांना अर्पण करू शकता. त्यातीलच एक मोरपीस आपण श्रीकृष्णांना अर्पण केल्यानंतर श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दुसऱ्या दिवशी आपल्या तिजोरीमध्ये ठेवा. आपली आर्थिक परिस्थिती हळूहळू आणि लवकरच सुधारण्यास मदत होईल. त्याच्यानंतर पुढची गोष्ट आहे ती म्हणजे गाय वासराची मूर्ती किंवा मग कामधेनू. आपल्या सर्वांना माहीत आहे की श्रीकृष्णांना गायी खूप प्रिय होत्या आणि ते त्यांच्यामध्येच राहायचे, खेळायचे, रमायचे आणि त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये जर कामधेनू नसेल तर तुम्ही ती नक्की घेऊन या. अगदी सहजरित्या तुम्हाला ती बाजारामध्ये उपलब्ध होईल आणि त्याचबरोबर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही ज्या कुठल्या धातूची घेऊ शकता, जसं की मार्बलची असेल किंवा मग तुम्ही पितळेची, चांदीची अशा पद्धतीने ही मूर्ती जी आहे तुम्हाला जशी शक्य होईल तशी घेऊ शकता. फक्त आपल्याला ही मूर्ती घेत असताना ती भरीव असावी याची काळजी घ्यायची आहे आणि ही मूर्ती जेव्हा तुम्ही घेऊन याल तेव्हा तुम्हाला ही पूजनामध्ये सुद्धा मांडायची आहे. त्याच्यानंतर पुढची गोष्ट आहे ती म्हणजे बाळकृष्णांसाठी कपडे. तर तुम्ही बाळकृष्णांसाठी पिवळ्या रंगाचे, लाल रंगाचे, हिरव्या रंगाचे असे शुभ रंगाचे कपडे जे आहे ते खरेदी करून आणायचे आहे. त्याच्यानंतर त्यांच्यासाठी टोप. त्यांचा जन्मदिवस आहे आणि म्हणून आपण त्यांच्यासाठी नवनवीन गोष्टी जर खरेदी केल्या तर नक्कीच ते आनंदी होणार आहेत आणि त्याच्यामध्ये ते खुश असणार आहेत. आपला जेव्हा वाढदिवस असतो किंवा आपला जेव्हा जन्मदिवस असतो तेव्हा आपलीसुद्धा इच्छा असते की आपल्याला नवीन नवीन गोष्टी खरेदी कराव्यात. तसंच बाळकृष्णांसाठी सुद्धा आपल्याला काही गोष्टी ज्या आहेत त्या खरेदी करून आणायच्या आहेत. मग तुम्ही बाळकृष्णांसाठी कानातले किंवा मग पायात घालायचे वाळे या गोष्टी ज्या आहेत किंवा हातात घालायची कडे, तर या गोष्टीसुद्धा खरेदी करून आणू शकता. तुमची मूर्ती जेवढी मोठी असेल किंवा जशी असेल तिला ज्या ज्या वस्तू घालता येतील त्या पद्धतीने तुम्ही या वस्तू खरेदी करून आणू शकता. त्याचबरोबर पुढची गोष्ट आहे ती म्हणजे पाळणा. तुमच्याकडे जर पाळणा अगोदरच असेल तर तो घेण्याची गरज नाही, पण जर तुमच्याकडे पाळणा नसेल किंवा मग तुम्हाला जुना पाळणा बदलायचा असेल तर अशा वेळी तुम्ही बाळकृष्णांसाठी नवीन पाळण्याची खरेदी करू शकता. तर अशा पद्धतीने या गोष्टी आहेत ज्या तुम्ही श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी खरेदी करून घरी आणायला पाहिजे. या वस्तूंपैकी कोणतीही वस्तू जी तुम्हाला उपयोगाची वाटते आणि ती तुम्हाला उपयोगी पडेल अशी वस्तू तुम्ही घरी घेऊन या. नक्कीच तुम्हाला आयुष्यामध्ये सुख, समाधान आणि शांती मिळण्यास मदत होईल. त्याचबरोबर श्री बाळकृष्णांची किंवा कृष्णाची सदैव कृपा जी आहे ती तुमच्यावरती बरसेल. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल, आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.